ए तारों के तेज में चांद छुपे नहीं,
चांद छुपे सूर्य छुपे नहीं बादल छायो, पड़े ते दिल को छुपे नहीं दाता छुपे नहीं मांगन
रीड पड़े दाता आयो, चंचल नारी नहीं,
के नैन छुपे प्रीत छुपे नहीं पीठ दिखायो.
कवी गंग कहे सुन शाह कर्म छुपे ना भभूत लगायो रे.
शाह अकबर कर्म छुपे नहीं भभूत लगा, कर्म छुपे ना भभूत लगा, कर्म छुपे ना भभूत
ए तारों के तेज में आकाशामध्ये किती तारा चकाकले तरी चंद्राचा प्रकाश झाकल्या जात नाहीये.
चांद छुपे
मेघाची फळी आकाशात किती दाटली तरी सूर्याचा प्रकाश झाकल्या जात नाहीये. इको कमी. रीड पडे ते दी रजपूत छुपे नाही. परकीयाचा हल्ला आला तर खरा क्षत्रिय कधी घरात बसत नाही. मग तलवार काढतो तो, हर हर महादेव. पण खरा क्षत्रिय असला तर, दुर्बळ असेल तर ते बायको समोर. अरे बायकोच्या समोर काय तलवार फिरतो, तिकडे पाकिस्तानच्या बाउंड्रीवर चाल, जय भवानी हर हर, तलवार काढून महाराज तो निघतो. खरा क्षत्रिय लपल्या जात नाहीये. बर पुढे, दाता छुपे नहीं मांगन आयो, रीड पडे ते रजपूत छुपे नहीं, दाता छुपे नहीं.
दाता छुपे नहीं मांग,
खरा खरा उदार माणूस असेल ना, खरा उदार माणूस असेल तर त्याला म्हणावं लागत नाही सप्त्याला द्या काही. मग स्वतःहून म्हणतो हे जरा दहा अकरा हजार रुपये आपले. <laughs> काही म्हणतात घ्या अकरा रुपये, येतो जेवायला आठ दिवस आम्ही. असे पण असतात ना. रीड पडे ते रजपूत छुपे नहीं, दाता छुपे नहीं, चंचल नारी के नैन छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं, पीठ दिखायो.
दाता छुपे नहीं मांगन आयो, पीठ दिखायो
कवी गंग कहे सुन शाह कर्म छुपे ना भभूत लगायो, कर्म लगायो रे कर्म छुपे.
शाह अकबर पे ना भभूत लगाए जी, कर्म छुपे ना भभूत लगा, कर्म छुपे ना भभूत लगायो.
त्यासाठी जोरदार टाळी वाजवा. वा, कारण हे बी आहे, कर्म छुपे ना भभूत लगाय. हा खरा वादक काय झाकलं जातं काय? नाही काही हा म्हण हा धगले महाराज. हो, कर्म छुपे ना भभूत लगावे. काही गोष्टी झाकल्या जाऊ शकत नाही. इथं लक्ष्मणाने ओळखलं आणि लक्ष्मण जे निघून गेले महाराज. आता लक्ष्मणाने ओळखलं, रामप्रभूजीला ओळखता येणार नाही. रामप्रभूजीने बघितलं जगन्माता सती आणि सीतेच्या रूपामध्ये ओळखलं प्रभूजींनी. का ओळखलं?